शासकीय प्रशासनाच्या वतीने जुना पन्हाळा येथे शिवजयंती साजरी. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील कुकटोळी येथील ऐतिहासिक महत्त्व असणाऱ्या गिरलिंग अथरा अर्थात शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुना पन्हाळा येथे शासकीय यंत्रणेमार्फत मोठ्या उत्साहाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवव्याख्यान, पोवाडा, शिवजन्माचा पाळणा तसेच सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करण्यात आला. तर येथील परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी कुकटोळीचे सरपंच, कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, गिरलिंग देवस्थान मठाचे मठाधिपती कैलास भारती महाराज, वन विभागाचे अधिकारी, शिक्षक तसेच अनेक शासकीय कर्मचारी उपस्थित होते. या ठिकाणी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांनी भेट देऊन या ठिकाणाचा इतिहास जाणून घेतला. तसेच या ठिकाणाच्या अडीअडचणी तसेच या ऐतिहासिक स्थळाचा विकास करण्याच्या दृष्टीने येथील नागरिकांची मते जाणून घेतले. उद्या दिनांक वीस फेब्रुवारी रोजी या जयंती निमित्ताने या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. तर शिवरायांची जयंती आज सांगली जिल्ह्यामध्ये सर्वत्र उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.